नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही, हात घालायला त्रास होत नाही.
आणि आज आपण आहे ना मित्रांनो मासे पण पकडणार आहोत आणि आज खेकडे पकडणार आहोत. आणि खेकड्यांची आहे ना एकदम खतरनाक टेक्निक आपल्यासोबत आनंद काका आहेत, त्यांनी काढलेली आहे.
गाणे गेलं तर आपल्या जाम
म्हणजे बिल पॅक करून आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. तर एकदम खतरनाक टेक्निक आहे, आपण पहिल्यांदाच बघतोय.
गेलो आपण हा जाम चाळीस पन्नास किलोमीटर सहज करू.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली तर मित्रांनो नक्की like करा.
गाणे कोण जायच नाही, माझ्याशिवाय कोण नाही जात.
आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण डायरेक्ट मासे आणि खेकडे पकडायला जाऊया.
गेल्या वर्षी माझ्या गाणीवर खेळ मारला होता है ना, जाम सगळ्या उखाड्याचा आपला.
चला. आणि ही बघा मित्रांनो आहे ना इथं भरपूर मोठी चिंबोरी आहे. आणि आहे ना इथं बघा असा चोंदायला लागतो, बिल आपल्याला पॅक करायचा पूर्ण, कारण भरपूर खोल गेले. आणि हा पाला आहे ना बाजूचा, त्याने बिल पॅक करायचा आहे, म्हणजे ती बिलाच्या बाहेर येते अर्धा एक तासाने.
हम्म हम्म
हे बघा कसे चोंदतायत, तुम्हाला दाखवतो. ही एक टेक्निक आहे आपली नवीन, आणि कुठं कुठेच तुम्हाला बघायला नाही भेटणार. बघा असा पॅक करायला लागतो बिल. हा बघा असा पाला टाकून पॅक करायला लागतो. तर आता किती टायमाने येणार तुम्ही? दोन तास? दोन तासाने. <clears throat> तोपर्यंत आपण हा खेकडी आहे भरपूर, म्हणजे भरपूर, आणि भरपूर हे बिलं भरपूर लांब गेलेत, त्यासाठी आपल्याला चोंदायला लागेल.
हे खात काम नाही करत.
हम्म आतमध्ये गेले ना, जाम लांब गेले. आणि ह्याला पण मित्रांनो आहे ना पाल्यानेच चोंदायला लागेल. बघा पाला टाकून ठेवायला लागेल आतमध्ये. बघा आता पाला आतमध्ये ठेव ठेवायचा आहे. आणि ही टेक्निक आहे मित्रांनो, कशी माहिती आहे, खेकडी पटकन गुदमरते, म्हणजे त्याला सॉस वगैरे भेटत नाही घ्यायला, त्याच्यामुळे ती बाहेर येते.
काय ते आपलं
काठ आतमध्ये येतो, वाहून आलेत.
आणि काय टेक्निक आहे बघा. आणि खेकडे आहे ना भरपूर आतमध्ये गेले, त्याच्यामुळे आपल्याला हा पाला चोंदायला लागतोय. आणि हे दोन तासांनी येणार आहेत काढायला, त्याच्यानंतर बघू आपल्याला इथं किती भेटतात. दोन आपली बिलं, एक इथं पॅक केलाय आपण आणि एक इकडं पॅक केलाय बघा मस्तपैकी.
होते ते काय
आणि हे बघा मस्त साईज भेटली चिंबोरची बघा पहिली बिलातून काढला नाही. आणि दोन बिला इथं इथं चोंदलेले आहेत, एक तिकडं आहे एक इकडं आहे. आणि ह्या मधल्या बिलातून इकडून काढलेली आहे चिंबोरी बघा,
ठेव त्या पिशवीत.
मस्त साईज आहे.
बालदी बालदी
हे बघा,
भाजायचं असलं भाजून का
नाही बा, बघशील तर करायला काय.
हे बघ प्राणी बघ,
परान कुठे माझा मग?
हा का इकडे
ब-
बघतोय. आणि इकडे बघा खेकडे पकडतायत, एक इथं भेटली मस्त साईज.
इथं प्राण
आणि इकडे बघा आणखीन एक मोठी चिंबोरी आहे इकडे बिलात, आणि परत चोंदायला लागेल ते. पोपटी आपण ह्याच्या ह्याचीच लावतो या भांबरूटच्या पालाची. आणि खेकडीला आपल्याला पॅक जो बिल बुंजवायचा आहे ना त्यासाठी पण हाच घ्यायचा आहे पाला. एवढा घेतलाय बरोबर आहे ना?
मग शिंगता तो लगे.
हा चालेल. आणि ह्याने आहे ना पटकन आपण खेकडे ह्याने लवकर भेटतील ह्या पाल्याने. तर आपण हा पाला घेऊन जातो आहे तिकडं. ह्या का पाला
ही झाली तुम्ही
झाली आणि इकडं पॅक करून झाला. आता दुसरा बिल बघतील ते. हा बघा.
दुसरा बी नाही.
हम्म. आणि जवळपास आहे ना मित्रांनो इथं तीन बिला आपण पॅक केले, एक दोन आणि तिकडे एक, तीन बिला पॅक केलेत. आता दोन तासाने आपण काढणार होते. इकडे बघा हा चौथा बिल आहे इकडं. आणि इकडे आहे ना ह्या साईडला भरपूर मोठ्या खेकड्या आहेत ना अण्णा,
हम्म, जाम आहे.
जाम मोठ्या मोठ्या खेकड्या आहेत. पण जो पोपटीला वापरतो ना त्याच पाल्याने बिल पॅक करायचं मस्तपैकी. तरी पण ट्राय आपण आहे ना हा पाला आहे ना त्याच्यामध्ये चोंदून बघूया, सण भेटली तर भेटली.
काय करतो
माणूस अक्का शिरल तेवढा मोठा बिल आहे इकडे बघा. तर आहे ना चोंदून बघूया, कारण आपल्या इथं लागोपाठ तीन बिलं इथं पॅक केलेली आहेत. आणि हा पाला आहे ना आपण वापरणार होतो बघा, भांबरूडचा पाला जो आपण पोपटीला वापरतो ना तोच पाला आपल्याला खेकड्या बुंजवायला घ्यायचा, म्हणजे पॅक करायला. आणि ती कशी माहिती आहे, खेकडी पूर्ण गुदमरून बिलावरती येऊन थांबते, त्याच्यामुळे आपल्याला पकडायला एकदम सोपी एकदम सोपी जमते एकदम पकडायला. काही टेक्निक आहे ना खतरनाक एकदम.
ओके झाला पॅक. आणि वरती माती टाकायची ते बघा, माती पण टाकायची वर, ते पूर्ण बिल एकदम पॅक. अशी ही टेक्निक आहे मित्रांनो आणि खतरनाक टेक्निक. म्हणजे कशी माहिती आहे, जास्त खेकडीला झुजायला पण नाही लागत. आपण हा पॅक एकदम बिल केला ना का एक दो दीड तासाने मला वाटतं काढायला लागतो तो, आणि खेकड्यानं बिलाच्या वरती येऊन बसते, म्हणजे पूर्ण गुदमरून बाहेर येते. तर बघूया किती भेटतात आपल्याला असे खेकड्या. चार बिलं तर बुंजवलेत, जबरदस्त गेला बिल.
जबरदस्त बिल गेला रे तो.
आणि हा घ्या पाला आणि चोंदायचा आहे ना, हा बघा. आणि वरती बघा झाड कोसळलाय तो बघा पाठीमागे आहे, खतरनाक एकदम.
दोन दोन चोरीचं या ती बघ ती बघ कसली आहे.
तिकडं पण आहे ना.
हम्म.
आणि बघा मित्रांनो, हे बघा बिल एक चोंदलेला बघा कुठं आहे बघा, पूर्ण आतमध्ये.
झिंगाला दोन.
आणि असली ना तिथं तर खतरनाक असेल, पूर्ण वरती घबदाड आहे. आणि इथं चिंबोरी लयच मोठी असेल ना, भरपूर मोठी चिंबोरी असेल.
हम्म.
पहिला चोंदता येते, चोंदून गेला. खतरनाक टेक्निक आहे पण. हा चोंदून घेऊ पहिला, त्याला एकदाच काढू. का आलता हा
कोसाला सांगायचं
कोसळला
तिकडे कुठेतरी गडातली गडातली ती
होती आईला. ही दगडे काढायला पाहिजे होती.
इथं बसलो.
हाय हाय हाय, आरामात काढा, चावून बघ. मोठी असेल,
नाही झिंकाड आहे.
बारकी आहे, बारकी आहे.
ठीक आहे तू आहे
सोडा, हो सोडा, बारीक आहे.
सोडू
तुमच्या पिशवीत ठेवतो. हे बघा बारीक भेटली, बरी साईज आहे. आणि एवढी आहे बघा मस्त की वरती बघा काय आहे, झाड आहे आणि त्याच्या खाली मेहनत भरपूर असते मित्रांनो. हे बघा हा वरती झाड कोसळलं आहे आणि त्याच्या खाली अन्न आहे ते बघा. आणि ही चिंबोरी भेटली, एवढी मेहनत करून बारकी भेटली. बघा एकदा
गेली.
गेली लागलेली,
हम्म ते इकडं बिल होता,
इकडे सटाकली वाटतं ते.
साठ टाकली ती.
वरण बिल पाहिला तुम्ही पोकल जागा ही सगळी.
वरला काढला ना, पोकल जागा आहे त्याच्यामुळं.
हे आली, हे आले जवळ.
आले हे का एक भेटली वाटतं.
हम्म.
आले आले जवळ आले, एक भेटली. आणि दोन आपले बिलं फुकट गेले. आणि तिसरी बघा, बाप रे, ही बघा साईज बघा साईज, बाप रे खतरनाक.
त्या नाही झिंगले रे बरोबर.
आणि एवढी मोठी चिंबोरी भेटली आपल्या बघा, पूर्ण आपण पाला वगैरे पॅक केलेलं ना, त्याला ही चिंबोरी लागली मस्त की बघा. आणि इकडे दुसरा बिल आहे,
नाही, ही पण गेली.
गेली ना.
हाय थोडीशी जवळ
तिथे खाय वाटतं. हा मस्त साईज आहे पण मोठी एकदम.
झिंगली ती.
थांबा पिशवी आणतो. ही बघा केवढी साईज भेटली बघा, बाप रे खतरनाक. दोन साईज
अरे ही पण नाही, ही पण नाही.
गेली.
हाय हाय,
हाय हाय आई शपथ, त्या आईशा. मित्रांनो लागोपाठ चिंबोऱ्या बघा कसल्या भेटल्या ते बघा. आणि एवढी खतरनाक साईज भेटले ना, बापरे. आणि हे बघा साईज बघा चिंबोऱ्यांची, खतरनाक. म्हणजे चोंदून आहे ना एकदम काम एकदम खतरनाक होतो आपला. खेकड्यात ना तीन भेटले पण तिन्हीला एकदम बाप खेकडे आहेत हे बघा, खतरनाक. आणि ही टेक्निक आहे ना मित्रांनो लयच खतरनाक आहे. म्हणजे आपल्याला जास्त मेहनत करायला नको, फक्त पाला चोंदून ठेवायचा, त्याच्याने आपोआप बघा खेकड्या बाहेर येतात बिलावरती.
हात नाही रे माझा चांगला, हात नाही बरा,
हात नाही होतो तिथं.
डावा झाला तो ना.
हम्म हाताला मार लागलाय ना तुमच्या.
काढा भेटत नाही, जाते लगेच.
हम्म पाला काढायच्या असता टायमातच नेमकी जाते होती.
हम्म
आता पटकन घालवायची असती
हे आलीच नाही इकडं, आलीच नाही बिलाला.
झाली ना. हम्म आणि ही तर खेकडी होती ना, ती भरपूर मोठी खेकडी होती, पण ती कशी खाली गाडातली म्हणजे त्याच्यावरती माती पडली भरपूर.
नाही, हात नाही पोचत पुढं,
हम्म हात नाही पुढे पोचत तिथं. हो तिथंच आहे
कुठं काय समजत नाही.
पाला वर आहे वाटतं तिकडं, तिकडच्या ते बघा तिकडं आहे.
इथं डाव्या तो हाताला खेकडा आहे का?
हां
ही डाव्या हाताला खेकडा आहे, इकडं आहे.
हां
म्हणजे काय
असते आत घाला, ते लागलं. हा
गेली नाही पण गेली
गेले ना, हाताला लागून पलता तो.
गेली लांब गेली, पळाली.
म्हणजे पाजे असताना त्यांना झिंगलेच नाही ते पाजे असे.
पाहिजे जिंकलं नाही हो.
हम्म
काय मी पहिला डावा घ्यायला पाहिजे.
पाजे तशी आहे ना त्यांना गुंगी नाही आले.
गेली र, जाम मोठी होती,
या या जा, हात हाताला लागून जातात त्या.
हाताला लागून गेली, जिंकली नाही बरोबर.
हम्म
हे काय मी पहिला डाव्या हाताने काय उजव्या हाताकडे लागला, पण खेकडी डाव्या हाताला.
हम्म हम्म डाव्याला आता बरोबर तो पहिलाच हात तो घालायचा.
जाम मोठी खेकडी होती.
हम्म चला आता हात पण बघा,
चायला दीदी आतमध्ये जाऊन परत जाऊ लागली.
हे बघा खेकडी बघा, आणि कसली मोठी साईज आहे बघ आवडे, खतरनाक आहे. म्हणजे बिल पॅक करून आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात ना, खतरनाक जाड जाड्या भेटल्यात. घ्या.
हे परत जाऊ, परत आतमध्ये जाऊन परत आली बाहेर.
हम्म आयला एवढे. आणि बघा इथं मागाशी गेलेली चिंबोरी ती आली वाटतं परत, <clears throat> बाहेर आली असेल ना ती सॉ ही करायला, सॉस घ्यायला आले.
सॉस टाकायला
हा सॉस टाकायला आली असेल.
झिंगलेली होती, एकशे पळाली हो मगाशी.
हम्म मगाशी पालाली ती खेकडी आवडी, मगाशी पालालेली, आता बघा केवढी आहे ही बघा.
ते परत
खतरनाक खतरनाक, फुल एन्जॉय, फुल खतरनाक आहे बघा. आपल्याला किती भेटल्यात खेकड्या बघा, दाखवतो तुम्हाला. आणि एकदम सोप्या आयडियाने या बघा, आणि एकदम सोप्या आयडियाने या बघा, खतरनाक जाड्या जाड्या एकदम. आणि चला आता घरी जायचा टाइम झालाय आणि खूप म्हणजे मेहनत करून आपल्या एवढ्या चिंबोऱ्या पकडल्यात.
मी हाय केलं म्हणून
आणि मित्रांनो ही एक सोपी टेक्निक वापरून आहे ना आपण पहिल्यांदा एवढ्या चिंबोऱ्या काढल्यात ना, खतरनाक.
दोन गेला, ही भेटली आता.
म्हणजे एक एक साईज बघशील ना तुम्ही, बघितलं असेल तुम्ही मित्रांनो, एकदम मोठी मोठी साईज होती आणि एकदम सोपी आयडिया, म्हणजे जास्त मेहनत करायची पण गरज नाही. आणि आपल्याला ते पॅक करून आहे ना मित्रांनो एक ते दीड तास थांबायला लागतो आणि त्याच्यानंतर आपल्याला ते बिलं काढायची असतात. तर अशा पद्धतीने आपण आहे ना मस्त जाडे जाडे चिंबोऱ्या पकडल्यात, तुम्ही बघितलं असाल मित्रांनो. तर कशी वाटली व्हिडिओ आपल्याला कमेंट करून सांगा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.